करतो अगं चड्डी सो माझ्या पैशान घालतो तो आणि लग्न करीत कायचं इथं बापाला माहितीये का?
कुणालाच माहित नाही, पळून आणली. सांगू तर लाग. हे बघ इथं. दादा, हो दादा.
काय काय कोण आहे?
मीच आहे.
आणि का पाहतोय मी?
बघा काय आणले.
काय आणलंय म्हणजे? अरे काय मोंडोळ्यान फोंडोळ्यान काय काय नाटकात काम करायला काय तू आता?
अहो नाही दादा, लग्न केलंय.
हा मग? काय म्हणतो?
लग्न केलंय.
लग्न केलंय?
हा.
कोण आहे ही पोरगी?
हिचं प्रेम होतं माझ्या वर्गातली माझ्या.
अरे काय वर्गातली काय प्रेमन काय शेमन हा? अरे काय गुटा गुटीचा खेळ आहे काय हो? नीटच वर तोंड करून आला तुम्ही लग्न केलं म्हणून. हा भोंगण द्यायची अक्कल ना भाडे तुला आणि लग्न केलं म्हणतो. आणि काय काय भटक भावाने कोणाच्या भरोशावर केलं का लग्न याच्यावर? हा
माझं याच्यावरती प्रेम होतं म्हणून केलं.
प्रेम आहे? आता काय प्रेम प्यायचं का रोज सकाळी सकाळी उठल्या उठल्या कमवतो का? विचारलं का तू त्याला काही? हा काय घेतो येऊ का काय करतो? अगं चड्डी सो माझ्या पैशान घालतो तो आणि लग्न खरेदी कायचं इथं बापाला माहितीये का?
कुणालाच माहित नाही, पळून आणली.
अरे काय तुम्हाला काय लग्न म्हणजे काय खेळ वाटायला का काय? सहजच म्हणाला तू पळून आणली आणि ही वर तोंड करून निघून आली. हा अरे अरे काय जे आणली आता नेऊन सोड तिला घरी.
अहो दादा, आणली आता.
हा या बा आणि ते नाही ते तू तुझा जो प्रश्न आहे तो तू तुझं बघ काय करायचं ते.
अहो दादा, लय हानते तिच्या घरचे आता.
एक तर रुपये कमी होत नाही काही नाही आणि म्हणतो वर तोंड करून लग्न करायचं.
अहो आता,
दादा, पाय पडतो तुमच्या.
हा पाया बिया काय पडू नको, नीट निघा. आणि ह्या पा मी तुम्हाला सांगतो, जसं तू ह्याच्या भरोश्यावर आलीस ना आता ह्याच्याकडूनच पोट भरून घे तुझं.
अहो असं काय करतात?
मला अहो असं नाही तसं सून फिन काही नाही तू सून
तुमची सून आहे. प्रेम आहे आम्हाला.
अहो दादा, मी तुमच्याच भरोश्यावर लग्न केलं.
फिन. अरे चांगला माझ्या भरोश्यावर लग्न केलं म्हणजे? हा
मग आता कुठं जाऊ मी?
हा, कुठं जायचं आम्ही?
कुठेही सुधरा, कुठेही सुधरा.
अहो पण 2-4 महिने राहू दे ना दादा.
हा बघ तुझे 2-4 महिने 2 घंटे नाही 2 मिनिट थांबत नाही माझ्या इथं. नीट निघायचं, नीट निघायचं, इथं काय थांबत नाही. गुड्डा गुड्डीचा खेळ वाटला का तुम्हाला?
अहो पण पैसेच नाहीत आमच्याकडे दादा.
तिला त्या पैसे नाही ते तुम्ही तुमच्या भागात लग्न करायच्या आधी विचार करायचा. या मोंडोळ्या जशा घेतल्या ना तशा आणायच्या आणि मेहनत करायची, पोट भरायचं आणि 6 महिन्यांनी यायचं इथं. नीट निघा.
दादा जाऊ दे ना, एवढ्या वेळ पाय पडतो दादा, ऐका ना.
खरंच ना.
माझ्या पाया पडू नका ना, काय पडू नका. माझी विचार घातली तर कमी केलीस का आता तू? आणि काय घे काय म्हणून केलंस घ्यायची लग्न तू? हा काय म्हणून केलंस तू लग्न? विचारलंस का की ते काही कमवतोय का, काय करतोय का काय नाही? हा त्याच्या घरचं काय स्थिती आहे, कुठला राहणार आहे, काय करणार आहे? आणि तोंड हुशाल करून माहिती माझं प्रेम आहे म्हणून. हा प्रेमानं पोट भरतं का ग? त्याचं जाऊ दे त्या टोनट्याचं. तुझ्या आई बापानं तुला कशाला ठेवलंय शिकायला? एवढं मोठं पैसा खर्च खर्च करून हे करून ते करून खस्ता खाऊन कशाला ठेवलंय तुला लग्न करायला का? हा गुड्डा गुड्डीचा खेळ आहे का लग्न म्हणजे? अगं लग्न म्हणजे एकमेकाची साथ देणं.
एकमेकाचा संसार सांभाळणं. अगं ते जाऊ दे, ते तर माझं पोरग आहे, पण तुझ्या आई वडिलाच्या आणि भावा बहिणीला जर कळालं की तू असं केलंस म्हणून, अगं त्यांना मेल्या मेल्यासारखं होईल, समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही त्यांना. आणि खुशालच तू वर तोंड करून आलीस. काही विचार तुमच्या मनात काय? आजकालचे पोरं तुम्ही काय करायला रे? आणि हे कशात ठेवलं होतो आम्ही, शिकायला ठेवलं होतं ना? हा, काही असं तुला म्हणलो होतो जाऊन गळ्यात कोणाला तरी धोंड बांधून आण म्हणून? हा, काय त्या काय त्या का?
प्लीज ना आम्हाला एक्सेप्ट करून घ्या.
निघ. जा तिच्या बापाकडे सोडून ये. सांगायला लागला लग्न करीत म्हणून.
आता कोणत्या तोंडाने जाऊ मी माझ्या बापांकडं?
हा हा, कोणत्या तोंडान जा, ज्या तोंडाने इथं काळे केलंस ना, नकट नाक केलंस ना, त्या तिने तोंडान जातात.
प्लीज.
निघ, सांगू नका मला.
पाय पडतो दोघं बी आम्ही तुमच्या.
कुठं तुमच्या ते हिला तुम्हाला सांगायला ना, निघा निघा इथून, चला.
हा.
हिला लग्न करीत आहेत, याच्या ढोंगणात व्हायची अक्कल नाही, लग्न करतेत म्हणले. मायला आजकालच्या पोट्ट्यांना झालंय काय, कोणाच तो कळना झालंय. हा, यायला माझी इज्जत घातली सगळी. आणि तिच्या तरी आई बापाला माहिती का नाही कोणास ठाऊक. हा, काय लईच अवघड आहे बाबा, काय करावं आजकालच्या पोराला आणि काय नाही, बेकार आहे रे देवा.